नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एकात्मिक आदिवासी प्रकल्प नामांकित इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश अर्ज आपण घेतले असेल आणि अर्ज कसे भरायचं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे आणि कोणकोणते कागदपत्र अर्जासोबत आपल्याला जोडायचे आणि संपूर्ण ऑफलाईन अर्ज कसे फिलअप करायचं ते आपल्याला बघायचं आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं कोणत्या तारखेपर्यंत मुदत आहेत अर्ज करण्याची, शेवटची तारीख आणि अर्ज वाटप करण्याची डेट पाहिली होती, वयोमर्यादा पाहिलं होतं. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला ऑफलाईन अर्ज कसे फिलअप करायचं ते आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला जर अर्जाची पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकतात. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. तर बघा, असं अर्ज असेल, तुम्ही अर्ज घेतले असेल. अर्ज महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग इंग्रजी माध्यमाच्या नामांकित निवासी शाळेत इयत्ता पहिली प्रवेशाबाबत प्रवेश अर्ज. अर्ज फॉर्मॅट या पद्धतीने असेल, हाच अर्ज असेल, परंतु तुम्हाला तुम्ही ऑफिसमधून घेतलं असेल अर्ज तर तुम्हाला त्या ठिकाणी नंबरिंग दिलं असेल. बघा, दोनशे एक, दोनशे तीन असं नंबरिंग दिलं असेल. जसं अर्ज वाटप झालं असेल त्या पद्धतीने तुम्हाला अर्ज क्रमांकसुद्धा त्या ठिकाणी देण्यात आला असेल. या ठिकाणी बघा, अर्ज क्रमांक देण्यात असं आला असेल, तोच अर्ज तुमच्याकडनं त्या ठिकाणी सबमिट करायचं आहे. तर फक्त मी तुम्हाला फॉर्मॅट दाखवते. तुम्हाला जर हा अर्ज डाउनलोड करायचा असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन डाउनलोड करू शकतात. इयत्ता पहिलीसाठी हे प्रवेश अर्ज आहे दोन हजार पंचवीस ते सव्वीस. चला तर आपण अर्ज कसे भरायचं ते आपण बघू. प्रति मा सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी आदिवासी विकास प्रकल्प कळवण जिल्हा नाशिक. तर बघा, हे कळवण जिल्हा नाशिकचं अर्ज आहेत. आपलं प्रत्येक जिल्ह्याचं त्या ठिकाणी पत्ता वेगळा असेल. धुळे जिल्ह्याचे असेल तर धुळे जिल्हा धुळे असं दिलं असेल. या ठिकाणी कळवणचं आहे तर कळवण जिल्हा नाशिकचा आहे हे अर्ज. विषय काय देण्यात आले? अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना शहरातील नामांकित निवासी शाळेत इयत्ता पहिली प्रवेश मिळण्याबाबत हे अर्ज आहेत. महोशय महाशय, माझ्या मुलास मुलीस शहरातील इंग्रजी माध्यमाच्या नामांकित निवासी शाळेमध्ये इयत्ता पहिली ते पहिली दाख दाखल करायचं आहे, तरी त्याला तिला प्रवेश मिळणे विनंती आहे. त्याच्या तिच्या संबंधी माहिती मी खाली देत आहे. बघा, एक नंबर आहे मुलांचे मुलाचे किंवा मुलीचे संपूर्ण नाव या ठिकाणी द्यायचे. पूर्ण नाव जसं आधारवरती दिलं असेल तसंच तुम्ही फिलअप करा. दुसरं आहे जन्मस्थळ, गावाचं नाव. तिसरं आहे जन्म तारीख.
तू जन्मतारीख बघा, एकदा तुमच्या जन्मदाखल्यावरती आणि आधार कार्डवरती सेम आहे का ते एकदा चेक करून घ्यायचं आहे. नंतर चार नंबर आहे आधार कार्ड नंबर, तुमचं ज्या मुलीचं किंवा मुलाचं तुम्ही फॉर्म भरताय त्यांचा आधार कार्ड नंबर. पाच नंबर असेल जमातीचे नाव, एस टी जे असेल तुम तुमची कॅटेगरी ते, राष्ट्रीयत्व काय असेल इंडियन. सहा नंबर पॉईंट आहे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहेत का, असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करून द्यायचं आहे. सात नंबर आहे वडिलांचे संपूर्ण नाव या ठिकाणी द्यायचे. सध्याचा पत्ता आणि कायमचा पत्ता, तुमचा जो आधारवरती जो पत्ता दिला असेल तो सध्याचा पत्ता द्यायचा आहे आणि कायमचा पत्ता हे सुद्धा तुम्ही बघा. काही काय करतात, आपलं गाव गावातून आपल्याला बाहेर गेलेलं असतं कामाला, तर ते पत्तासुद्धा तुम्ही या ठिकाणी टाकू शकतात. आठ नंबरचं पॉईंट आहे आईचं संपूर्ण नाव या ठिकाणी फिलअप करायचं आहे. नऊ नंबर हा आई वडिलांचे मागील वर्षाचे चोवीस पंचवीसचे सर्व मार्गांनी मिळणार मिळणारे एकूण वार्षिक उत्पन्न, तर उत्पन्न लिहायचं या ठिकाणी. बघा इन्कम किती आहे मागील वर्षाचे दोन हजार चोवीस पंचवीसचं ते उत्पन्न या ठिकाणी लिहायचं आहे आणि इन्कम सर्टिफिकेटसुद्धा काढून ठेवायचं आहे तुम्ही. नेक्स्ट असेल बघा दहा नंबर आहे वडिलां वडिलांचा पालकांचा व्यवसाय काय आहे, शेती, शेतमजूर किंवा हातमजूर जे असेल ते, किंवा त्यांचं जे बिझनेस असेल ते तुम्ही या ठिकाणी उल्लेख करायचं आहे. अकरा नंबर आहे दारिद्र्य रेषेत असल्यास त्याची छायांकित प्रत किंवा नसल्यास ग्रामसेवकाचा दाखलासुद्धा या ठिकाणी जोडायचा आहे. बघा दारिद्र्य रेषेत असल्यास त्याची छायांकित प्रत किंवा नसल्यास ग्रामसेवकाचा दाखला. दारिद्र्य रेषेखाली येत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी झेरॉक्स जोडू शकता दारिद्र्य रेषे कार्डचं, किंवा तुम्ही नसल्यास ग्रामसेवकाचा दाखलासुद्धा तुम्ही अर्जासोबत जोडू शकता. बारा नंबर आहे महिला पालक विधवा गट घटस्फोटित निराधार परित्यक्ते असल्यास ग्रामपंचायतचा दाखला जोडायचा आहे. बारा नंबर आहे विद्यार्थ्यांचे आधार कार्ड नंबर, आधार कार्ड असणाऱ्या विद्यार्थ्यांची नोंद घेण्यात येणार आहे. तेरा नंबर आहे भूमिहीन शेतमजूर असल्यास दाखला. बघा भूमिहीन शेतमजूर असेल तर तुम्ही शेत भूमिहीन शेतमजूर असल्यास दाखला तुम्ही या ठिकाणी जोडायचं आहे. चौदा नंबर आहे पालकांचा मोबाईल नंबर द्यायचा आहे आणि शाळे शाळेचे नियम व अटी मला मान्य रा राहतील, ते माझ्यावर बंधनकारक राहतील. माझ्या माहितीप्रमाणे वरील माहिती अगदी बरोबर आहे, खोटे आढळून आढळून आल्यास कायदेशीर कारवाई पात्र असेल. आता हमीपत्र भरून द्यायचं. हमीपत्र कसे भरून द्यायचं तर बघा या ठिकाणी हमीपत्रसुद्धा देण्यात आले. अर्जदारांचं नाव लिहायचं आहे, गावचं नाव लिहायचं, लिहून देतो की माझ माझ्या मुला मुलाचा मुलीचं कोणत्याही जिल्ह्यातील. बघा या ठिकाणी काय करायचं, अर्जदाराचं नाव नाही लिहायचं, या ठिकाणी वडिलांचं नाव लिहायचं, राहणार त्यांचं विलेज नेम लिहून देतो की माझ्या मुलाच्या मुलीच्या कोणत्याही जिल्ह्यात व कोणत्याही नामांकित इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश मिळाला तर तरी मला मान्य राहील. मी आपल्या कार्य कार्यालयाकडे शाळा बदलून देण्याबाबत आग्रह राहणार नाही. मी प्रवेश दिल्यास शाळेत माझ्या मुलांच्या मुलीचे प्रवेश घेण्यास तयार राहील अशी हमी देतो. तर हे पालकांचे सिग्नेचर असेल, या ठिकाणी पालकांचं डिटेल भरायचं आहे. दुसरं आहे पालकांची शाळा बदल न होण्याची बाबत हमीपत्र आहे या ठिकाणी.
स्त्री या ठिकाणी सेम असं तसंच आपल्याला या ठिकाणी सर्व डिटेल भरायचं आहे. मुक्काम पोस्ट, तालुका, जिल्हा असं या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी आणि मुलींचं नाव किंवा मुलाचं नाव या ठिकाणी तुम्ही फिलअप करायचं आहे आणि त्यांचं पालकांची नाव आणि सही, त्यांचं फोन नंबर असं या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. आता नेक्स्ट असेल शासकीय निमशासकीय नोकरीत नसल्यास दाखलासुद्धा तुम्हाला हमीपत्र द्यावं लागेल. या ठिकाणी ग्रामसेवक, ग्रामपंचायत, तालुका, जिल्हा, आद वडिलांचं नाव, मुक्काम पोस्ट, तहसील, जिल्हा, स्थळ, दिनांक आणि ग्रामसेवक अधिकाऱ्यांची सही व शिक्का आणि नाव आणि मोबाईल नंबर या ठिकाणी लिहायचं आहे. आज शेवटचं असेल बघा, स्थानिक परिसरातील शाळेत प्रवेशबाबत दाखला. या ठिकाणी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद, आश्रमशाळा, महापाल नगरपालिका जे असेल ते तुम्ही या ठिकाणी आणि डिटेल द्यायचे. मुख्याध्यापकांचे सहीवार शिक्का आणि त्यांचं नाव आणि स्थळ हे तुम्ही या ठिकाणी स्थानिक परिसरातील शाळेच्या प्रवेशाबाबत दाखला घ्यायचा आहे. नंतर आपल्याला अर्जासोबत कोणकोणते कागदपत्रे सो जोडायचे ते लिस्ट देण्यात आले बघा. अर्जासोबत जोडायची आवश्यकता कागदपत्रे आहे. पहिला जन्म दाखला ग्रामसेवक, या ठिकाणी बघा फक्त असं टिक करायचं आहे, प्राप्त किंवा अपराप्त प्राप्त. दुसरा आहे अर्जदारांचे नजदीकच्या काळातील दोन पासपोर्ट साईज फोटो. तिसरा आहे पालकांचे रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे ग्रामसेवक किंवा तलाठी. चार नंबर आहे विद्यार्थ्यांचे पालकाचे जातीचे प्रमाणपत्र सक्षम अधिकारी म्हणजे कास्ट सर्टिफिकेट विद्यार्थी बघा विद्यार्थ्यांचे किंवा पालकांचे. बघा कास्ट विद्यार्थ्याचं असेल तर विद्यार्थ्याचं जोडू शकतं किंवा पालकाचं असेल तर पालकाचं सुद्धा चालेल त्या ठिकाणी. पाच नंबर आहे उत्पन्नाचा दाखला. तहसीलदार यांच्या मर्यादे एक लाखाच्या आत एक लाखाच्या आत असेल तेव्हाच तुम्ही तुमचं विद तुमचा मुलगा त्या ठिकाणी पात्र ठरेल की अदरवाईज तुमचं ॲप्लिकेशन रद्द होणार आहे. सहा नंबर आहे अंगणवाडीचे दाखला पहिल्या इयत्तेसाठी ग्रामसेवकाचा दाखला हे तुम्हाला जोडायचं आहे. सातवा आहे दारिद्र्य रेषेखाली असल्याबाबत यादीतील अनुक्रमांक नमूद करून ग्रामसेवकाचा दाखला घ्यायचा आहे. आठ नंबर आहे महिला पालक विधवा घटस्फोटित निराधार परित्यक्त असल्यास ग्रामपंचायतीचा दाखला किंवा तलाठी ग्रामसेवक दाखला घ्यायचा आहे. नऊ नंबर आहे कुटुंबातील कोणत्याही व्यक्ती शासकीय निमशासकीय नोकरीस नसल्यास ग्रामसेवकाचा दाखला किंवा तलाठी दाखला घ्यायचा आहे. दहा नंबर आहे विद्यार्थ्यांचे वैद्यकीय प्रमाणपत्र म्हणजे मेडिकल सर्टिफिकेट तुम्हाला विद्यार्थ्याचं घ्यायचं आहे. नंतर निवड केलेल्या विद्यार्थ्याला एकदा शाळेत निश्चित झाल्यानंतर कोणत्याही परिस्थितीत पालकाच्या व पाल्याच्या विनंतीनुसार शाळा बदलता येणार नाही. याबाबत पालकपत पालकाकडून हमीपत्र घे घेण्यात यावे. सदर विद्यार्थी व पालकावरती अटी व शर्ती नियम बंधनकारक राहील वि असं या ठिकाणी आपण हमीपत्र भरून दिले. बारा नंबर आहे बघा विद्यांच्या विद्यार्थ्यांच्या आधार कार्डची सायंकित प्रत या ठिकाणी ॲप्लिकेशनसोबत जोडायचं आहे. टीप देण्यात आले बघा. वयासाठी पात्रता जन्मदिनांक एक सात दोन हजार अठरा ते एकतीस बारा दोन हजार एकोणीसच्या दरम्यान सूचना खोटी माहिती सादर केल्यास प्रवेश रद्द करण्यात येणार आहेत. तर सहा वर्ष वयाचं वयाचं मुला मुलाचे वय सहा वर्ष असेल. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं वयाची लिमिट काय देण्यात आले आणि कोणत्या तारखेपासून तर कोणत्या तारखेपर्यंत त्यांचा जन्म झाला असेल तर त्यांचं सहा वर्ष ते कंप्लीट होत आहे, तेही आपले पा आपण पाहिलं. या ठिकाणी सुद्धा टीप देण्यात आले एक सात दोन हजार अठरा ते बारा एकतीस बारा दोन हजार एकोणीस दरम्यान ज्या मुलाचा जन्म झाला असेल त्यांचं सहा वर्ष कंप्लीट होत आहे आणि तेच या ठिकाणी ॲप्लिकेशन अर्ज करू शकणार आहेत. या पद्धतीने तुम्ही ऑफलाईन अर्ज भरू शकतात. ऑफलाईन अर्ज प्रत्येक जिल्ह्यामध्ये वाटप करण्याचे सुरू आहेत. तर सध्या वाटप क चालू आहे. एकोणतीस तारखेपर्यंत सबमिट करायचं आहे तुम्हाला आणि प्रत्येक जिल्ह्याचं फॉर्मॅट सारखंच असेल. फक्त तुम्हाला त्या ठिकाणी जे टायटल तुम्हाला म्हटलं होतं मी सुरुवातीमध्ये प्रति, त्या ठिकाणी फक्त ॲड्रेस चेंज असेल. ज्या जिल्ह्याचं असेल त्याच जिल्ह्याचं त्या ठिकाणी जिल्ह्याचं नाव असेल. आपण कळवण जिल्हा, कळवण तालुक्याचं आणि जिल्हा नाशिकचं आपण हे ॲप्लिकेशन पाहिलं. याच पद्धतीने सेम टू सेम असेल, प्रति फक्त चेंज असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओची तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल आणि कुठल्याही क्षेत्राची माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.